नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण आमदार सुनील शेळके यांच्या ऑफिसमध्ये आहोत. या ठिकाणी नुकतेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधन झाले, त्यासंबंधी एक शोकसभाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. अनेक मान्यवरांनी या ठिकाणी श्रद्धांजली देखील अर्पण केलेली आहे. लवकरच हा जो व्हिडिओ तो आपण लवकरच पाहणार आहोत.
नंतर आर पी आयचे अध्यक्ष कल्याणीताई, आपल्याला विनंती, आपण या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करा.
दुःखी अंतकरणाने स- जमलेले माझे सर्व भगिनी आणि बंधू, आज आपल्यातनं आपले दादा गेले. खऱ्या अर्थानं हे संपूर्ण तालुक्याला फार मोठं दुःख झालेलं आहे. अनेक जण म्हणतात की तुमचा वाली गेला, आता काय तुमचं हे नाही, तुमच्याकडं कुठलाही निधी येणार नाही, समजा तुमची कुठलीही कामं होणार नाही. परंतु मी तर म्हणेन आमचा वाली आमचा अण्णा आहे. आमच्या अण्णांकडे बघून खरं तर सगळ्या आज माता भगिनींच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे की आज दादांपेक्षा आज आम्ही आमच्या अण्णांना दादांमध्ये पाहतो. दादा म्हणजे आमचे अण्णा आणि अण्णा म्हणजे आमचे दादा आहेत. तर असा अपप्रचार जो आज निवडणूक सध्या डोक्यावर आलेली आहे, तर त्या निवडणुकीच्या माध्यमातून जो आज अपप्रचार होत आहे, तर खरं खरं तर फार वाईट वाटतं की आज दादांना जो आता कार्यक्रम झाला अण्णांचा विठ्ठल परिवाराचा, त्या कार्यक्रमात पाहिलं आणि खरंच शेवटचं पाहायला भेटेल असं कधीच वाटलं नव्हतं. आज दादांचं ज्या दिवशी घडलं त्याच दिवशी तुम्ही आज जे कोणी विरोधक असतील ते मीटिंग घेतात, लगेच त्याच दिवशी तुम्हाला दोन दिवस सुद्धा दुखवटा पाळता येत नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही जेवण ठेवताय व्हेज नॉनव्हेजचं, आज त्याच दादांच्या ह्याच्यातनं तुम्ही काहीतरी कुठल्या तरी पदाचा उपभोग घेतलेला आहे ना, घेतला असेल की नसेल. आज तुम्ही निवडून येताय, पदाचा उपभोग घेताय आणि नंतर तुम्ही दुसऱ्या आज जर पक्षात जाऊन जर त्यांच्या आज तुम्हाला तीन दिवसाचा जर त्यांचा दुखवटा पाळता येत नसेल तर यावरून दुःख अजून काय म्हणायचं. म्हणूनच माझी एकच विनंती माता भगिनींना, खरं तर आपणच आज दाखवण्याची वेळ आलेली आहे की ह्या आलेल्या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये कसं यांना आपण सात तारखेला खऱ्या अर्थाने की दाखवून द्यायचंय की जे तुम्ही आता वक्तव्य करताय ना की यांचा वाली गेला, आज आमचा वाली नाही, वाली गेला नाही पण वाली आहे. आज आमदार सुनील अण्णा शेळके आमचे वाली आहेत आणि त्यांच्याकडे बघून आज आम्ही माता भगिनी काम करत असतो. तुम्ही असं वाईट वक्तव्य करून कोणाची दिशाभूल करू नये की बाबा ह्यांचं कोण नाहीये आणि आता ह्यांचं कोण करणार आणि तुमचेच आमदार आता आमच्याकडे येतील आणि तुम्ही आम्हालाच मतदान करा, त्यांच्याकडे जाऊच नका. आज महिलांच्या पण डोळ्यात पाणी आहे. तुम्हाला बोलताना सुद्धा मला खरं तर बोलायचं नव्हतं, कारण आपण एवढं मोठं नाही झालेलो अजून की आपण त्यांना श्रद्धांजली वाहू शकतो. खरं हे खूप मोठं दुर्दैव आहे, खूप वाईट वाटतं की अण्णांचं दादांचं आज एवढं म्हणजे शेवटचं मला बोलूच शकत नाही, मी काय बोलावं ते मला सुचत पण नाहीये. पण तुम्ही आज जर तीन दिवसाचा दुखवटा पाळू शकत नाही, आज तुम्ही त्यांचे नाही झाले तर आज आज आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेचे काय होणार? नाही होऊ शकत.
मी एवढेच बोलते आणि अण्णा दादांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करते.
अतिशय दुःखद अंतकरणाने उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस परिवारातील आपण सर्वजण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांना अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. संपूर्ण महाराष्ट्रातील तरुणांचे, युवकांचे प्रेरणास्थान आदरणीय अजितदादांना अशा प्रकारची श्रद्धांजली आपल्याला व्हावी लागेल अशी वेळ आपल्यावर या ठिकाणी नियतीने आणलेली आहे. अठ्ठावीस तारखेची सकाळ ज्यावेळी आपल्या सर्वांसमोर आली आणि ही बातमी समोर येत असताना कुणालाही त्या बातमीवर विश्वास बसत नव्हता. प्रत्येकाला वाटत होतं की ही बातमी खरी नसावी, हे जे समोर दिसत आहे हे खोटं व्हावं. अशा आपल्या पालकाला, आपल्या नेत्यांना त्यांच्या या जाण्याने खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या मनाला चटका लागून गेलेला आहे आणि झालेली घटना अजूनही कोणाला स्वीकारता येत नाही. अधिक न बोलता या ठिकाणी आपले अजितदादा यांना सर्व तरुण सहकाऱ्यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. रामकृष्ण.
यानंतर
देशाचे राष्ट्रीय अध्यक्ष, त्या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचं परवा दुर्दैवी असं दुःखद असं निधन झालं. खरं तर जेव्हा सकाळी टी व्हीला आपण सर्व पाहत होतो की दादाचा ॲक्सिडेंट झाला, दादांचा प्लेन क्रॅश झालं, परंतु कोणाचा विश्वास बसत नव्हता की दादा आपल्यातून निघून जातील. खरं तर उगवणारा सूर्य हा संध्याकाळी मावळत असतो, परंतु तेजाने तळपणारा हा सूर्य आपला दादा रूपाने सकाळी आठ साडेआठलाच मावळला. खरं तर आपण दोन दिवस वातावरण बघत असताना की अत्यंत खराब असं वातावरण किंवा काळोखमय वातावरण दोन दिवस आपल्या सर्वांना पाहायला मिळत होतं की तेजाना तळपणारा सूर्य सुद्धा उगवायला सुद्धा मागत नव्हता. त्या दादाच्या जाण्यानं खरं तर महाराष्ट्राची नव्हे तर देशाची हानी झालेली आहे.
आपल्या मावळचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून जो दादांनी निधी दिला आणि खरोखर गावाखेड्यामध्ये वाडी वस्तीमध्ये जो विकास झाला ते विकासाचा खरं दैवत असेल तर अजितदादा असतील. दादांच्या जाण्यानं हा जो मावळचा परिवार आहे हा परिवार खरं तर दुःखी झालाच, परंतु जे गोरगरीब जनता आहे, आपण सर्वांनी टीव्हीला पाहिलं की अनेक नेते या जगातून निघून गेले, पण दादा गेल्यानंतर जी लोकांच्या भावना, जी लोक रडत होती, खरोखर सर्वांचा अश्रूचा बांध फुटला होता. असो दादांच्या जाण्यानं आपला मावळचा परिवार, राष्ट्रवादी परिवार हा खरोखर दुःखी झालेला आहे. आपला सर्वांना विनंती आहे की दादांना जर खरी श्रद्धांजली व्हायची असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतारूपी श्रद्धांजली व्हा अशी सर्वांना नम्र विनंती करतो. रामकृष्ण.